तर हे बघा, नमस्कार मित्रांनो. तर हे बघा, मी आज आलेलो आहे आपल्या शेतामध्ये. तर बघा, ही आपली मका आणि हे अशी आपली मका आहे. तर मकाची उंची बघायची का तुम्हाला? तर नक्कीच तुम्हाला उंची दाखवतो मकाची किती झालेली आहे. तर हे बघा, मी नक्कीच उभं राहून दाखवतोय. तर हा आहे मकाचा प्लॉट आपला. तर हे बघा, नमस्कार सर्वांना, जय मल्हार. तर हे बघा, आणि हे आहे एक हा वरचा प्लॉट. आणि हे बघा, इथं मध्ये बांध आहे, तुम्हाला दाखवतोय. बघा इथं आणि इथून खाली होतोय तर वरचा प्लॉट. तर असे दोन प्लॉट आहे. साधारण आपली मका एक 1.5 एकरच्या आसपास आहे. आणि हे बघा डोंगर शेजारचा परिसर. आणि हे बघा, साधारण अशी या स्टेजला कणसं आहेत. तर बघा काय सुंदर असे मकाने कणसं टाकलेले आहेत. आणि हे बघा, तर हे डबल कणसाचं बी आहे. तर हे बघा, हे ताटाला, एका ताटाला दोन कणसं आहेत. हे बघा, याला पण दोन आहेत आणि याला पण दोन आहेत. तर आपण पाठीमागच्या वेळेस ना हे नवीनच रान तयार केलेलं आहे, नवीनच शेतवड लेवल केलेली आहे. आणि हे बघा, या ताटाला तर तीन कणसं आहेत. तर हे बघा, हे बघा, हे दिसतंय का? बघा, एक, हे एक, दोन. आणि हे बघा इथं या पानाच्या आड हे बघा, हे एक, तीन. हे बघा, एक याच ताटाला इकडं दोन आणि इकडे एक तीन, असे तीन कणसं आलेले आहेत. आणि या वर्षी आपली छानपैकी मका आलेली आहे. आपण नवीनच हे रान तयार केलं होतं आणि या रानाला कांदे लावले होते आधी आपण. <clears throat> तर कांद्याला जवळ म्हणजे माझ्या हिशोबाने 10 ट्रॉल्या शेणखत गायांचं, जर्सी गायांचं, आणि परत 2 ट्रॉल्या लेंडी खत शेळ्या मेंढ्यांचं, एवढं खत आपण या प्लॉटसाठी टाकलं होतं. आणि या प्लॉटला आत्ता पण एक 2 गोण्या सिंगल सुपर फॉस्फेट, एक गोण 10-26, एक कॅल्फर्ट आणि 2 14-35-14 अशा रासायनिक खतांचा डोस दिलेला आहे. आणि आपण एकदा पाणी भरून घेतलेलं आहे. आणि आता एक दाणे फुगवण्यासाठी एक आपण औषध वापरणार आहे. तर कॉम्पर 100 असं नाव आहे त्या पुड्याचं. कॉम्पर का कॅम्पर असं आहे, पण तो एक पुडा आहे हिरव्या कलरमध्ये आणि सफेद कलरमध्ये येतो आहे. आणि हे बघा आपली इथं मोटार आहे. हे बघा हा लाईटीचा पोल आहे. आणि हे बघा इथं दिसते ही विहीर आहे. तर विहीर, चला तुम्हाला विहीर दाखवतो. तर आपली विहीर बांधायची राहिलेली आहे. तर हे बघा विहिरीमध्ये पाणी दाखवतो तुम्हाला. तर हे बघा विहिरीतलं पाणी दिसतंय, झाडांच्या पाल्यामुळं काही एवढं हे नाही. आणि त्या बाजूने मोटार. आणि बघा पक्ष्यांनी कसे छान सुंदर असे घरटे बनवलेले आहेत. आणि हे बघा इथून असं आपण ही आपली मोटार आहे. तर आपण आता मकाला चक्कर मारू पूर्ण. आणि हे बघा सुंदर असे कणस लागलेले आहे एकदम छानपैकी. या बाजूने थोडीशी मका पातळ झालेली आहे. तर पातळ असल्यामुळं हे बघा या ताटाला 4 कणसं दिसत आहेत. हे बघा शेजारी शेजारी खाली 2 आणि वरती 2. तर रेग्युलर 2 कणसं, 3 नाही 4 नाही, पण रेग्युलर 2 कणसं हे एकदम व्यवस्थित फुगवण वगैरे 2 कणसांची छान झालेली आहे. <clears throat> जरी 3 3 4 4 असले तरी. हे बघा भोपळ्याचे वेल आहेत, आपल्या बाबांनी लावलेले आहेत. <clears throat> तर अशी आपली शेती आहे. आणि हे बघा शेजारीच बाजरीचा प्लॉट आहे. तर सर्वांना, आणि हे बघा तिकडं वरती मंदिर आणि डोंगर दिसत आहे आणि तिकडं वरती आपलं घर पण दिसत आहे. तर थांबू याच ठिकाणी, व्हिडिओ खूप मोठा होतोय. तर जय मल्हार, जय बाळूमामा, सतोबा बिरोबाच्या नावानं चांगलं. आणि थांबू याच ठिकाणी.